तर Palghar मधली लढत कशी असेल? भाजपचे हेमंत सावरा विरुद्ध शिवसेना ठाकरे गटाच्या भारती कांबळी. तर Palghar मधनं डॉक्टर हेमंत सावरा यांना उमेदवारी जाहीर झाल्यावर विद्यमान खासदार गावित यांचं योग्य पद्धतीनं पुनर्वसन केलं जाईल असं रवींद्र चव्हाणांनी सांगितलंय.
सावराजी एक MD doctor आहेत, त्यामुळे सामान्य जनतेच्या असणाऱ्या इथल्या असणाऱ्या आरोग्याच्या ज्या समस्या आहेत त्यांची त्यांना स्वतःला जाण आहे. त्यामुळे या जिल्ह्यामध्ये आरोग्य व्यवस्था सुदृढ करणं या विषयाकडे ते जातीने लक्ष देतील याची मला पूर्ण खात्री आहे. पालघरवासीय या उच्च शिक्षित असलेले आणि पेशाने डॉक्टर असलेले असे डॉक्टर हेमंत सावरा यांना नक्की विजयाच्या दिशेने घेऊन जातील.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.